उदंड झाले गोल्डमॅन. सोनं स्त्रियांनाच शोभून दिसतं. गोल्डमॅनवर अजितदादांची टोलेबाजी.
पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही, त्याच्यामुळे त्या भानगडीत काही पडू नका.
वर्ल्ड गोल्ड कौन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे 24,000 टन सोनं आहे, जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्याच्या 11% आहे आणि हे प्रमाण जगात सर्वाधिक आहे. सोनं केवळ संपत्तीचं प्रतीक नाही तर ते भारतीय संस्कृतीत परंपरा आणि भावनांशी जोडलेलं आहे. पण सोन्याचा हा मोह केवळ महिलांनाच नाही तर पुरुष वर्गाला देखील आहे. अनेक पुरुषही अंगावर किलो किलोनं सोनं घालतात. सध्या सोन्याचा भाव 1.25 लाखांच्या घरात गेलाय, तरी हे गोल्डमॅन मागे हटायला तयार नाहीत. यावरून पुण्यातल्या चाकणमध्ये सराफ दालनाच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवारांनी गोल्डमॅनना कानपिचक्या दिल्यात. सोनं हे पुरुषांना नाही तर स्त्रियांना शोभून दिसतं, अशी टोलेबाजी केली आहे.
गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे. काहींनी तर सोन्याचे कपडे शिवलेले होते, तेही आपण बघितलेले आहेत, पण ते अति होत आहे. आणि माझं पुरुष मंडळींना सांगायचं आहे, तरुणांना सांगायचं आहे की सोनं आपल्या मातेच्या, आपल्या पत्नीच्या, आपल्या बहिणीच्या, लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं, पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही. त्याच्यामुळे त्या भानगडीत काही पडू नका. उगीचच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर.
अहो, गळ्यात हातात माफक सोनं घालणं कुणाला आवडत नाही, मात्र अगदी किलो किलोनं सोनं घालणारे पुण्यातच अनेक जण आहेत. सोनं लाखांच्या पलीकडे गेलं असलं तरीही सुरक्षित गुंतवणूक म्हणून सर्वसामान्यांची सोन्यालाच पसंती आहे. काहींना मात्र अंगभर सोनं परिधान करून मिरवायला आवडतं. मात्र हा सोनेरी शौक कधी कधी अडचणीचाही ठरतो. आता किती गोल्डमॅन अजित पवारांचा सल्ला ऐकून अंगावरचं सोनं उतरवतात आणि आपल्या प्रिय पत्नीच्या हाती देतात हे सुद्धा पाहावं लागेल. गिरीश निकमसह bureau report, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.